संस्कार हे खरे सौंदर्य. जीवन बदलणाऱ्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आता पाहूया. संस्कार हे खरे सौंदर्य. प्रस्तावना. आजचे जग वेगाने बदलत आहे. तंत्रज्ञान, पैसा, प्रतिष्ठा आणि बाह्य आकर्षण पण यांना खूप महत्त्व दिले जाते. पण या सगळ्यात पलीकडे एक गोष्ट आहे जी माणसाला खऱ्या अर्थाने मोठे बनवते, ती म्हणजे संस्कार. बाह्य सौंदर्य काही काळासाठी भुरळ घालू शकते, पण अंतर्गत सौंदर्य, विचारांची शुद्धता, वागणुकीतली नम्रता आणि मूल्याची जपणूक आयुष्यभर माणसाला उजळवते. संस्कार म्हणजे फक्त शिष्टाचार नव्हे, तर ते जीवन जगण्याची एक सुंदर पद्धत आहे. संस्कार माणसाच्या बोलण्यात, चालण्यात, निर्णयात, नात्यात आणि संघर्षात दिसून येतात. म्हणूनच असे म्हटले जाते की संस्कार हेच खरे सौंदर्य आहे. यामध्ये आपण जीवन बदलण्याच्या अशा 25 गोष्टीपैकी पहिल्या भागात काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत, ज्या प्रत्येकाने आपल्या आयुष्यात पाळल्या पाहिजे. भाग 1. सगळ्यात आधी पहिली गोष्ट म्हणजे स्वतःचा आदर करायला शिका. संस्काराची सुरुवात स्वतःपासून होते. जो माणूस स्वतःचा आदर करत नाही तो इतरांचा आदर करू शकत नाही. स्वतःचा आदर म्हणजे अहंकार नव्हे, तर स्वतःच्या मूल्याची जाणीव असणे. आपले विचार, आपले कष्ट, आपला वेळ आणि आपले स्वप्न यांना महत्त्व देणे म्हणजे स्वतःचा आदर करणे. स्वतःला कमी लेखणे किंवा सतत स्वतःची इतरांशी तुलना करणे हे संस्काराच्या विरोधात आहे. स्वतःचा आदर करणारा माणूस कधीही चुकीच्या गोष्टीसमोर झुकत नाही. 2. वेळेचे मूल्य ओळखा. वेळ हा आयुष्यातील सर्वात मौल्यवान ठेवा आहे. एकदा गेलेली वेळ परत येत नाही. संस्कार आलेला माणूस वेळेचा अपव्यय करत नाही. वेळेवर उठणे, वेळेवर काम करणे, वेळेवर शब्द पाळणे हे सगळे चांगल्या संस्काराचे लक्षण आहे. जो माणूस वेळेची कदर करतो तोच जीवनात प्रगती करू शकतो. वेळेचे नियोजन करणे आणि प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग करणे ही एक जीवन बदलण्याची सवय आहे. 3. सत्य बोलण्याची सवय लावा. सत्य हे नेहमी सोपे नसते, पण तेच योग्य असते. खोटं बोलून तात्पुरता फायदा होऊ शकतो, पण त्याचे परिणाम दीर्घकाळ त्रासदायक असतात. संस्कार शांतता किंवा की सत्याचा मार्ग कठीण असला तर तोच समाधान देतो. सत्य बोलणारा माणूस मनाने शांत असतो, कारण त्याला काही लपवायचे नसते. सत्यामुळे विश्वास निर्माण होतो आणि विश्वास ही कोणत्याही नात्याची सर्वात मजबूत पायाभरणी असते.
4. नम्रता ही खरी ताकद आहे. नम्र म्हणजे कमकुवत असणे नाही, उलट नम्रता ही खूप मोठी ताकद आहे. ज्या माणसाकडे ज्ञान, पैसा किंवा सत्ता असूनही तो नम्र राहतो, तोच खऱ्या अर्थाने मोठा असतो. उंच झाड नेहमी वाकलेले असते हे आपल्याला निसर्ग शिकवतो. नम्रतेमुळे माणूस सर्वांशी जोडला जातो आणि त्याच्या आयुष्यात सकारात्मकता वाढते. 5 म्हणजेच आईवडिलांचा आदर करा. आईवडील हे आपल्या आयुष्याचे पहिले गुरु असतात. त्यांनी दिलेल्या संस्काराचं आपल्याला घडवतात. त्यांचा आदर करणे, त्यांचे ऐकणे आणि त्यांच्या त्यागाची जाणीव ठेवणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. जो माणूस आपल्या आईवडिलाचा आदर करतो त्यांच्यावर आयुष्यभर आशीर्वाद राहतात. समाजातही अशा माणसाकडे सन्मानाने पाहिले जाते. सहावं, कृतज्ञ राहायला शिका. कृतज्ञ हा एक सुंदर संस्कार आहे. आपल्या आयुष्यात जे काही चांगले आहे त्याबद्दल आभार मानण्याची सवय लावली पाहिजे. आपल्याला मदत करणारी माणसे, आपले आरोग्य, आपले काम, आपले कुटुंब याबद्दल कृतज्ञ राहिल्यास मन नेहमी समाधान राहते. कृतज्ञ माणूस कधीही तक्रार करत नाही. तो प्रत्येक परिस्थितीतून काहीतरी शिकतो. 7. शब्द जपून वापरा. शब्दांना खूप ताकद असते. एक शब्द माणसाला उभे करू शकतो आणि तोडूही शकतो. संस्कार शिकवतात की बोलण्याआधी विचार करा, कठोर शब्द टाळा आणि गोड बोलण्याचा प्रयत्न करा. नम्र आणि सकारात्मक शब्द वापरल्याने नाती मजबूत होतात. शांतपणे आणि आदराने बोलणे ही एक मोठी कला आहे. 6. शिस्त पाळा. शिस्त ही यशाची गुरुकिल्ली आहे. शिस्त नसलेले आयुष्य विस्कळीत असते. रोजच्या सवयी, कामाची पद्धत, विचाराची दिशा या सगळ्यात शिस्त असणे गरजेचे आहे. लहान लहान शिस्तबद्ध सवयी मोठे बदल घडवून आणतात. शिस्तामुळे आत्मविश्वास वाढतो आणि आयुष्याला एक ठराविक दिशा मिळते. 9. परिश्रमाची सवय लावा. संस्कार कधीही आळशीपणाला प्रोत्साहन देत नाही. परिश्रमाशिवाय यश मिळत नाही. कष्ट करण्याची तयारी ठेवणारा माणूसच खऱ्या अर्थाने प्रगती करतो. मेहनत करताना प्रामाणिकपणा आणि चिकाटी असेल तर यश नक्की मिळेल.
परिश्रम हेच आत्मसन्मानाचे मूळ आहे. 10. इतरांचा आदर करा. प्रत्येक माणूस वेगळा आहे आणि प्रत्येकाचे अस्तित्व महत्त्वाचे आहे. जात, धर्म, पैसा किंवा पद यावरून कुणालाही कमी लेखू नका. संस्कार शिकवतात की सर्वांशी समानतेचा वागा. इतरांचा आदर केल्याने आपलाही आदर वाढतो. समाजात शांतता आणि सलोखा राखण्यासाठी हा संस्कार खूप महत्त्वाचा आहे. 11. ऐकण्याची सवय लावा. फक्त बोलणेच नव्हे, तर ऐकणेही तितकेच महत्त्वाचे आहे. समोरच्याचे म्हणणे शांतपणे ऐकून घेणं हा एक मोठा संस्कार आहे. ऐकण्यामुळे गैरसमज दूर होतात आणि नात्यांमध्ये समज वाढते. जो माणूस चांगला श्रोता असतो तो चांगला नेता बनतो. 12. संयम ठेवा. आयुष्यात प्रत्येक गोष्ट लगेच मिळेलच असे नाही. काही गोष्टीसाठी वेळ लागतो. अशावेळी संयम ठेवणे खूप गरजेचे असते. राग, घाई आणि अधीरपणा त्यामुळे चुकीचा निर्णय होतात. संयमी माणूस प्रत्येक परिस्थिती शांतपणे हाताळतो आणि त्यामुळे त्याचे आयुष्य कधी अधिक स्थिर होते. 13. स्वतःच्या चुका स्वीकारा. चूक होणे हे माणुसकीचे लक्षण आहे, पण ती स्वीकारणे ही संस्काराची लक्षण आहे. स्वतःची चूक मान्य केल्याने माणूस लहान होत नाही, तर मोठा होतो. चुकांमधून शिकणे आणि स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करणे हीच खरी प्रगती आहे. 14. सकारात्मक विचार ठेवा. विचारच माणसाचे आयुष्य घडवतात. नकारात्मक विचार आयुष्य अंधारात नेतात, तर सकारात्मक विचार प्रकाश दाखवतात. संस्कार शिकवतात की प्रत्येक परिस्थितीत चांगले पाहण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक विचारामुळे आत्मविश्वास वाढतो आणि कठीण काळातही आशा टिकून राहते. 15. साधेपणा स्वीकारा. साधेपणात खरे सौंदर्य आहे. दिखावा आणि फाजीलपणा काही काळ आकर्षक वाटू शकते, पण साधेपणा मनाला शांती देतो. साधे राहणे, गरजेपुरतेच वापरणे आणि समाधानी राहणे हे जीवन सुख बनते. साधेपणातूनच खऱ्या संस्काराची ओळख होते. 16वं, क्षमशील राहायला शिका. क्षमाशीलता हा एक अतिशय उच्च दर्जाचा संस्कार आहे. प्रत्येक माणूस चुका करतो, आपणही करतो आणि समोरचाही करतो, पण त्या चुका मनात धरून बसणे आपल्यालाच त्रास देणारे ठरते.
क्षमा करणे म्हणजे चुकीला समर्थन देणे नव्हे, तर स्वतःच्या मनात मोकळे करणे होय. जो माणूस मनातून माफ करू शकतो तो हलका होतो, मुक्त होतो. क्षमाशील माणसाच्या आयुष्यात तणाव कमी असतो आणि नात्यांमध्ये गोडवा टिकून राहतो. 17. रागावर नियंत्रण ठेवा. राग हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. क्षणिक रागात घेतलेला निर्णय आयुष्यभर पछाडतात. संस्कार शिकवतात की राग आल्यावर थांबा, शांत व्हा आणि मग बोला. रागावर नियंत्रण ठेवणं सोपं नाही, पण सरावाने ते शक्य होते. जो माणूस रागावर नियंत्रण ठेवतो तो स्वतःवर नियंत्रण ठेवतो आणि स्वतःवर नियंत्रण असलेला माणूस खऱ्या अर्थाने बलवान असतो. 18. स्वाभिमान जपा. स्वाभिमान म्हणजे अहंकार नव्हे. स्वाभिमान म्हणजे स्वतःच्या मूल्याची जाणीव ठेवणे, कुणाच्याही दबावाखाली चुकीची गोष्ट न करणे, स्वतःच्या तत्वाशी प्रामाणिक राहणे हे स्वाभिमानाचे लक्षण आहे. स्वाभिमान असलेला माणूस कधीही स्वतःला विकत नाही. तो गरिबीतही मनाने जगतो आणि यशातही जमिनीवर पाय ठेवून राहतो. 19. मदतीची भावना ठेवा. संस्कार माणसाला फक्त स्वतःपुरते जगायला शिकवत नाही, तर इतरांसाठी काहीतरी करायला प्रेरित करतात. कुणाला मदत करणे म्हणजे फक्त पैशाने मदत करणे नव्हे, तर वेळ देणे, आधार देणे, योग्य मार्गदर्शन करणेही मदतच असते. मदत करणारा माणूस कधीच गरीब होत नाही, उलट त्याचे मन श्रीमंत होत जाते. 20. मत्सर टाळा. इतरांच्या यशाकडे पाहून जळणे हा एक नकारात्मक गुण आहे. मत्सर माणसाच्या मनाला विषारी बनवतो. संस्कार शिकवतात की इतरांच्या यशातून प्रेरणा घ्या, त्यांचा आदर करा आणि त्यांच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. दुसऱ्यांशी तुलना केल्याने फक्त असमाधानी वाटते. 21. शिकण्याची वृत्ती ठेवा. शिकणे कधीच थांबू नये. वय, अनुभव किंवा पद कधीही मोठे असले तरी शिकण्याची तयारी ठेवण्याचा माणूसच पुढे जातो. संस्कार असलेला माणूस नेहमी खुले मन ठेवतो. तो नवीन गोष्टी स्वीकारतो, चुका सुधारतो आणि सतत स्वतःला अधिक चांगले बनवण्याचा प्रयत्न करतो. शिकण्याची वृत्ती आयुष्याला सतत पुढे नेते. 22. स्वतःशी प्रामाणिक राहा. जगाला फसवणे कदाचित शक्य असेल, पण स्वतःला फसवणे कधीच शक्य नाही. स्वतःशी प्रामाणिक राहणे हा खूप महत्त्वाचा संस्कार आहे. आपली ताकद, आपली कमजोरी आणि चूक आणि आपली क्षमता याची जाणीव ठेवणं आवश्यक आहे. स्वतःशी प्रामाणिक असलेला माणूस खऱ्या अर्थाने स्वतःला घडवू शकतो. 13वी.
म्हणजे संयम. यश स्वीकारा. यश मिळाल्यावर गर्व न करता नम्र राहणे हेही एक मोठे संस्कार आहे. यश डोक्यात जाऊ न देणे आणि अपयश मनात न ठेवणे ही संतुलनाची कला आहे. यश हे तात्पुरते असते, पण संस्कार कायम असतात. जो माणूस यशातही जमिनीवर राहतो तोच दीर्घकाळ टिकतो. आणि अशाच व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि कमेंटमध्ये संस्कार असे नक्कीच लिहा. धन्यवाद.